नमस्कार, मी अलका जोशी. आज आपल्याला या ठिकाणी मराठी साहित्यातील ज्यांचं मानाचं पान असणारं, ज्यांना मराठी साहित्यातील वाल्मिकी असे संबोधले जाते, अशा कविवर्य गदिमांचं या ठिकाणी एक सुरेख कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. गदिमांची अफाट अशी काव्य प्रतिभा आणि एक पुरुष असून सुद्धा जेवणावळ कशी असावी याचे जबरदस्त वर्णन गदिमांनी आपल्या या कवितेत केलेले आहे. हे वर्णन वाचताना, ऐकताना आपल्याला वाढलेले भरगच्च घमघमीत ताट आपल्या समोर जर नाही आले तरच खऱ्या अर्थाने नवल असे म्हटले तरी वावगे ठरणार नाहीये. आणि कोणी असं म्हणतं की गदिमांनी अर्थात अण्णांनी या जेवणावळीच्या पंक्तीचं वर्णन कदाचित पेशवाईच्या जेवणाचं वर्णन त्यांनी आपल्या शब्दांमध्ये शब्दांकित केलेलं आहे. तर कोणी असं म्हटलं जातं की गदिमा एका ठिकाणी लग्नामध्ये गेलेले होते आणि लग्नामध्ये ती जेवणाची पंगत सुरू असताना त्या ताटावरती एक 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 पदार्थ त्यांच्या पुढे येत होते. त्या सगळ्या पदार्थांना पाहून अण्णांना ही कविता त्या ठिकाणी सुचली. असो, परंतु जे वर्णन गदिमांनी आपल्या या जेवणाच्या पंक्तीचं यामध्ये केलेलं आहे, ताटामध्ये काय काय वाढलेलं आहे त्याचं वर्णन मात्र एक पुरुष असून सुद्धा सूक्ष्म निरीक्षण आणि त्याचं वर्णन किती त्यांनी छान पद्धतीने केलेलं आहे, आपल्याला ऐकायला नक्कीच आवडेल. काय वाढले पानावरती ऐकून घ्यावा थाट संप्रती, धवल लवण हे पुढे वाढले. धवल लवण म्हणजे अर्थातच शुभ्र मीठ आपण ज्याला म्हणतो. धवल लवण हे पुढे वाढले, मेतकूट मग पिवळे सजले, आले लोणचे बहुमुरलेले आणि लिंबू रसरसलेले, किसून आवळे मधुर केले, कृष्णा काठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीतची केले, निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनची त्यांचे भरले, मिरची खोबरे ती सह ओले, तीळ भाजुनी त्यात वाटले, कवठ गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले, वास तयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर झाले. अण्णा म्हणजे अर्थातच गदिमांनी हे सगळे वाढलेलं पाहून अण्णांनाही खूप भूक लागली निश्चितच असावी. अंतरी अण्णा अधीर झाले, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटुनी सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या, केळी कापुनी चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या, भाज्या आल्या आळू घोसाळी. तर त्या ठिकाणी अण्णांनी एका बाजूने पूर्ण चटणी आणि कोशिंबिरीचं वर्णन केलेलं आहे आणि दुसरी बाजूकडे आता आपण वळणार आहोत. ती दुसरी बाजू म्हणजे अर्थातच भाज्यांची या ठिकाणी अजून शिल्लक आहे, बाकी आहेत, अजून भाज्या काही वाढलेल्या नाहीयेत. तर अण्णांच्या तोंडूनच आपण या ठिकाणी पाहू की त्यांनी भाज्यांचं वर्णन कशा प्रकारे केलेलं आहे.
भाज्या आल्या आळू घुसाळी, रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे कोणी आणून वाढी वेगे, फेण्या पापड्या आणि सांडगे कुणी आणून वाढी वेगे, गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवयांच्या मग खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या, सार गोडसे रातंब्याचे भरले प्याले मधुर कढीचे, कणीदार बहुतूप सुगंधी. एवढं सगळं वर्णन ताटामध्ये वाढलेलं असतानाही गदिमांना अजून एका पदार्थाची या ठिकाणी प्रतीक्षा आहे आणि ती म्हणजे गरम गरम भाताची आणि गरम गरम भातावरती वाढलेलं कणीदार असं सुगंधी तूप. म्हणून अण्णा शेवटी असं म्हणतात, सार गोडसे रातंब्याचे भरले प्याले मधुर कढीचे, कणीदार बहुतूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. आणि आता मात्र खऱ्या अर्थाने सालंकृत आपले जेवणाचं ताट या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. बघा तर मग एवढं ताट सगळं सालंकृत वाढलेलं पाहून निश्चितच तुम्हालाही अण्णांसारखी जेवणाची अधीरता भासल्याशिवाय राहणार नाही. नक्की तुम्हीही ह्या जेवणाच्या पंक्तीमध्ये बसण्यासाठी अधीर व्हाल असे मी नक्की या ठिकाणी म्हणेन. धन्यवाद.